जळगावातील हत्या प्रकरणाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. सेवानिवृत्त परिचारिका स्नेहलता चुंबळे यांच्यासोबत पैसे काढायला गेलेल्या सहकार्यानेच त्यांची गळा दाबून हत्या केली आहे. फ्लॅटसाठी स्नेहलता बँकेत 30 लाख रुपये काढायला गेल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांचा सहकारी जिजाबराव देखील होता. पैसे बघितल्याने त्याचे डोळे फिरले आणि त्याने हे धक्कादायक कृत्य केलं. या प्रकरणी पोलिसांनी जिजाबराव आणि त्याचा सहकारी विजय निकम यांना अटक केली आहे. इतकंच नाही तर आपल्याला अटक होऊ शकते अशी शक्यता दोन्ही आरोपींना होती. त्यामुळे आधीच त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी प्रत्येकी 1.25-1.25 लाख रुपये त्या 30 लाखातून काढून ठेवले होते. नाशिकमध्ये मुलाकडे राहत असलेल्या स्नेहलता 20 ऑगस्ट रोजी जळगावला सोसायटीच्या सभेला आल्यानंतर बेपत्ता होत्या. त्यांची 22 ऑगस्ट रोजी तालुका पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद करण्यात आली. या प्रकरणाचा तपास करत असताना 30 लाखांसाठी हत्या करणारा जिल्हा परिषद आरोग्य विभागातील कनिष्ठ लिपिक जिजाबराव पाटील आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागातील लिपिक विजय निकम यांनी रचलेला कट समोर आला. निवृत्त परिचारिकेसोबत आपण आहे हे कुणाला समजू नये म्हणून दोघांनी महामार्गावरून जाताना टोल नाकाही चुकवला. त्यानंतर अंमळनेर तालुक्यातील आर्वी मार्गे ते शिरपूरकडे गेले. मात्र ते CCTV फुटेजमध्ये कैद होत गेले. पोलिसांनी तोच धागा पकडत त्यांना पकडलं. ही हत्या जिजाबराव पाटील यांच्या कारमध्ये करण्यात आल्याने ती गाडी जप्त होऊ नये म्हणून पाटील याने दुसरी जुनी गाडी दाखवण्याचाही प्रयत्न केला. मात्र पोलिसांसमोर त्याचा प्लॅन फसला. दरम्यान स्नेहलता चुंबळे यांचा मृतदेह अजूनही सापडलेला नाहीये. या प्रकरणावर पोलीस उपअधीक्षक संदीप गावित काय म्हणाले पाहूयात.
जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक 23/8/2024 रोजी एक मिसिंग दाखल झाली होती. त्यामध्ये स्नेहलता अनंत चुंबळे, वय 60 वर्ष, या मिसिंग असल्याबाबतची तक्रार प्राप्त झाल्यानंतर तपास करण्यात आला. ते कुठे कुठे गेल्या होत्या, CCTV footage तपासण्यात आलं आणि त्या अनुषंगाने आपल्या चौकशीमध्ये तसेच त्यांच्या घरच्यांच्या तक्रारीवरून असं निष्पन्न झालं की स्नेहलता अनंत चुंबळे यांना अमळनेर येथील जिजाबराव पाटील आणि विजय निकम यांनी 30 लाख रुपयामध्ये तुम्हाला कमी किमतीमध्ये नगदी फ्लॅट मिळवून देतो असं सांगून त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना नेलं आणि त्यांचा खून केलेला आहे असं निष्पन्न झालं. आणि त्यानंतर सदर आरोपितांकडे चौकशी केली असता त्यांनी देखील त्याची कबुली दिलेली आहे. याच्यावरून 312/24 भारतीय न्यायसंहिता 103(1), 61(2), 238 आणि 3(5) या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. त्या जिजाबराव पाटील आणि विजय निकम या दोन्ही आरोपितांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा पोलीस निरीक्षक महेश शर्मा करत आहेत आणि दोघी आरोपितांना आज कोर्टामध्ये हजर केलं असता दिनांक 11 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे.
मनीष जोगसोबत ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.